कणावर आणि विश्वासाच्या प्राणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजर्षी छत्रपती. अख्ख्या जगाला हेवा असं वाटेल असा मराठ्यांचा कैवारी, शत्रूला पाणी पाजून शत्रूला पाणी पाजून स्वराज्याचा अखंड पताका फडकवणारा शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवराय लहानपणापासून अत्यंत हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. जिजाऊ त्यांना लहानपणापासून रामाच्या, कृष्णाच्या व शूरवीरांच्या गोष्टी सांगत. जिजाऊ शिवरायांना म्हणत असत, शिवबा, आपला जन्म कोणी चाकरी चाक सरदार किंवा चाकरी करण्यास.
शिक्षणाच्या आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. स्त्री शिक्षणासाठी, स्त्री सन्मानासाठी ज्या प्रत्येक माऊलीने लढा दिला, तिला, त्या प्रत्येक माऊलीला, त्या रणरागिणीला माझा मानाचा मुजरा. अहो, झोपेचं सोंग घेतलेल्यांना उठवावं कसं, बहिरेपणाचं ढोंग करणाऱ्यांना सुनवावं कसं, आपल्या समाजातील स्त्रियांना या शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं आणि शिक्षण हेच आपलं आयुष्य आहे हे आपल्या समाजाला पटवून द्यावं कसं. आज आपला देश खूप प्रगती करत आहे, पण तरीही आपल्या देशात त्या स्त्रीला जेवढं महत्वाचं स्थान मिळालं पाहिजे तेवढं मिळत नाही. म्हणूनच एका स्त्रीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकलं जातं. जन्मा अगोदरच तिचं बालपण हिरावून घेतलं जातं. उमलण्याआधीच कळ्यांना निष्ठुरपणे खुडलं जाते. जेव्हा ती उमलती कळी, तो लहान जीव तिच्या आईला बोलायचा, पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेल्या स्त्रियांच्या अश्रूंना जग उघड्या डोळ्यांनी पाहतंय. काळाच्या पायी रडू नको आई, आता मला जगायचंय, आता मला जगायचंय. आपण म्हणतो मुलगा झाला तर चांगलं होईल, पण मुलगी नको. पण मुलगा किंवा मुलगी यांना सुद्धा आपण आपल्याच देवाचं वरदान म्हणून स्वीकारलं पाहिजे. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, मुलगा म्हणजे कुलदीपक, पण मुलगी तुमच्या वंशाची पणती नाही का बनू शकत? तिला सुद्धा हक्क आहे जगायचा. लक्षात ठेवा, फुलणार आहे धरती पर तो फल कहाँ से लाएंगे, अंश काट कर अपना तुम वंश कैसे बढ़ाओगे. जर मुलीच नाही राहिल्या तर तुम्ही मुलं कुठून आणणार, कुठून आणणार तुमचा तो वंशाचा दिवा? म्हणून म्हणते, आज गरज आहे स्त्रियांचा सन्मान करण्याची. कारण विज्ञानानं आज एकीकडं दुर्बिणीतून ग्रहण पाहायला शिकवलं आणि दुसरीकडे स्त्री जन्मालाच ग्रहण लावलं. स्वातंत्र्योत्तर कालखंडातील सांगायचं म्हटलं तर त्या काळात तर स्त्रियांना स्त्रियांची अवस्था फार बिकट होती. तिला व्यवसायात भाग घेण्याची संधी दिली जात नव्हती. अरे, मुलगा हा वंशाचा दिवा आहे, तर मुलगी ही कुटुंबाचा कणा आहे. तिला वाढू द्या, तिला वागू द्या, तिला तिच्या मनासारखं आयुष्य जगू द्या. भारतातील स्त्रियांबाबत सांगायचं म्हटलं तर कलाकार सुरेश भट असं म्हणतात, सरणावर जाताना इतकंच मला कळले होते, मरणाने केली सुटका कारण जगण्याने छळले होते. खरंच किती अर्थपूर्ण ओळी आहेत ना. त्या स्त्रीला एवढा पण त्रास देऊ नका की तिला जगण्यापेक्षा मरण स्वस्त वाटेल. मग ही स्त्री फक्त उपभोगायला.
वस्तू आहे का? तर नाही. ती आहे अर्धांगिनी, ती आहे रणरागिणी आणि ती आहे स्वतःच्या जीवाचे रान करून घर प्रपंचात चालवणारी. मग अशा स्त्रीचा सन्मान हा आपण केलाच पाहिजे, कारण ती आहे देशाची आन बान आणि शान. आणि जर या देशाची आन बान आणि शान राखायची असेल ना, तर त्या स्त्रीचा सन्मान हा तुम्हाला आणि मला करावाच लागेल. पण या जगाची रीत अशी की या जगामध्ये कोणी चांगलं केलं तरी सुद्धा लोक त्याला नावच ठेवतात आणि वाईट केलं तरी सुद्धा नावच ठेवतात. म्हणूनच I P S Vishwas Nangare Patil sir असं म्हणतात की हे जग फार विचित्र आहे, थट्टा करत असतं. पण अशाच या जगात स्त्रियांनी काही योग्य केलं की अयोग्य, दोष मात्र स्त्रीला दिला जातो. दोन्हीकडून बोलणाऱ्या या जगात स्त्रियांनी जगावं तरी कसं, वागावं तरी कसं? मस्त मन मोकळेपणाने वागलं तर म्हणतात हिला घरचं बंधन नाही, गंभीरपणे वागलं तर म्हणतात मुलीमध्ये फेस करण्याची हिंमत नाही, उशिरा लग्न केलं तर म्हणतात उशिरा लग्न केलं तर म्हणतात मुलीतच काहीतरी खोट असेल, लवकर लग्न केलं तर म्हणतात एखादं लफडं लपवायचं असेल, आणि खूप शिकलेली असेल तर म्हणतात काय कामाची, डोक्यावर मिऱ्या वाटेल. मी म्हणते अशा दुतोंडी जगात स्त्रियांनी जगावं तरी कसं, निरपराधी असताना बदनामीला घाबरून मरावं तरी कसं? अशा दुतोंडी जगात स्त्रियांनी जगावं तर झाशीच्या राणीसारखंच आणि मरावं तरी झाशीच्या राणीसारखंच. अहो पण स्त्री म्हणजे काय हो? स्त्री म्हणजे काय असते? तर स्त्री म्हणजे काय वेगळी नसते हो. तिला सुद्धा तिचं आयुष्य असतं, ती सुद्धा एक मनुष्य असते. तुडवली तर नागिण असते, डिवचली तर वाघीण असते, तान्ह्या बाळाची नीज असते आणि कडाडली तर वीज असते आणि तिच्याच पोटात अख्ख्या जगाच्या भवितव्याचं बीज असते. स्त्री म्हणजे काय वेगळी नसते. तुम्हाला शाहिस्ते खानाबद्दल माहीत आहेच. जेव्हा शाहिस्ते खानाची बोटे छाटली गेली तेव्हा तो इकडे तिकडे धावत पळत होता. अचानक त्याची बहीण त्याच्याकडे गेली आणि म्हणाली, हुजूर गजब हो गया, वो नराधम शिवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. शाहिस्ते खान म्हणाला, चुप कर पगली, ए पगली तू चुप कर, ये शिवा किसकी उंगलियां काट सकता है, ये शिवा किसी की गर्दन मार सकता है, पर ये शिवा किसी औरत या लड़की पर हाथ नहीं उठा सकता. अरे स्वतःच्या शत्रूवर एवढा विश्वास ठेवला जायचा, पण आज आमची भारतीय स्त्री मात्र तिच्या ओळखीच्या व्यक्तीवर सुद्धा विश्वास ठेवू शकत नाही, ओळखीच्या व्यक्तीवर सुद्धा विश्वास ठेवू शकत नाही. अहो मला सांगताना लाज वाटते की आज माझ्या भारतात बलात्कारासारखे कित्येक प्रकार घडत आहेत आणि त्यातूनही लाजिरवाणी गोष्ट म्हणजे बलात्कार करणारा व्यक्ती त्या साधं तीन वर्षाच्या चिमुकलीला सुद्धा सोडत नाही, ज्या चिमुकलीला बलात्कार हा प्रकार सुद्धा माहित नसतो. पण आमचे भारतीय मात्र बलात्कार झाल्यानंतर जागोजागी मोर्चे काढणार कशासाठी? जर ज्या स्त्रीवर बलात्कार झालाय ना त्या स्त्रीला न्याय मिळवून देण्यासाठी. अरे जेव्हा ती स्त्री या जगात नसते तेव्हा मात्र तिचा एवढा विचार केला जातो, पण जेव्हा ती जिवंत असते ना तेव्हा आमचे भारतीय साधं त्या बलात्कारासारख्या प्रकारांना आळा घालण्याचा देखील विचार करत नाही, हो की नाही? अरे माझं माझ्या भारतीय बांधवांना माझं एवढंच सांगणं आहे की भविष्यात असेच कायदे करा की ज्याने माझी माता भगिनी सुरक्षित राहिली पाहिजे आणि स्वयंशिस्त पाळा. शेवटी असेच म्हणते, शेवटी एवढंच म्हणते, जन्म येण्या कारण तू, नात्यांमधली गुंफण तू, दुःखाला लिंपण तू, मनाला शिंपण तू, दिसता नाही सर्व. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नसेल तर ती या समाजात कशी सुरक्षित राहू शकेल, असा भयंकर प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. अहो,
हे म्हणते देशाची शान, स्त्रियांचा सन्मान. ज्या राष्ट्राच्या मातीत गार्गी मैत्रेयीच्या तत्वज्ञानाचा सुगंध आजही दरवळतो, ज्या राष्ट्राच्या मातीत रजिया सुलताना दिल्लीच्या तख्तावर बसली, जिथं झाशीच्या राणीनं घोड्यावर बसून तलवार चालवली आणि जिथं मदर तेरेसा अख्ख्या जगाची आई झाली. पण पण एवढ्या कर्तृत्वान महिलांचा इतिहास साक्षीला असताना देखील आज गर्भातच एखाद्या स्त्रीचं आयुष्य मातीमोल होतंय. उमलण्याआधीच कळ्यांना निष्ठुरपणे खुडलं जातंय. खऱ्या अर्थानं देशाची शान राखायची असेल ना तर स्त्रियांचा सन्मान हा आपल्याला करावाच लागेल. आणि हा सन्मान फक्त स्त्रियांचा नाही तर तुमच्या माझ्या जन्माचं मूळ आणि अखिल मानवजातीच्या उज्ज्वल भविष्याचं कुळ जर कोणतं असेल ना तर तो म्हणजे स्त्री जन्म. मग तुम्ही म्हणाल, हा सन्मान आम्ही का करावा, कशासाठी करावा, कुणी करावा, स्त्रियांचा सन्मान करून नक्की साध्य काय होईल? अरे यत्र नारायणस्तु पूज्यते रमणते तत्र देवता. अर्थातच जिथं स्त्रियांची पूजा होते तिथं साक्षातच देवीचं अस्तित्व असतं असं सांगणारी आपल्या या भारताची थोर संस्कृती. पण आजही माझ्या त्या देशात कित्येक भागात स्त्रियांना देवतांची सोडा, माणसांची सोडाच हो, जनावरांपेक्षाही नीच दर्जाची वागणूक दिली जाते. हे माझ्या देशाचं दुर्दैव आहे. अहो, पूर्वी शेतकऱ्याच्या घरी बाळ जन्माला आलं तर त्या बाळाची आजी त्या बाळाची नाळ कापायची आणि घरापाठीमागच्या मातीत पुरायची. म्हणजे जन्मताच मातीशी नातं जोडलं जायचं. पण आज तीच नाळ आमच्या डॉक्टरांनी गटारात घालवली. मातीशी असणारं नातं हे कायमचं तुटलं. पदव्यांची प्रमाणपत्रे मिळवणारे हे काही डॉक्टर मातीशी, सामाजिक जाणीवेशी बेमान झाले. खऱ्या अर्थानं स्त्रियांचा सन्मानच करायचा असेल ना तर गर्भलिंग तपासणी करणाऱ्या डॉक्टरांचा बंदोबस्त करून कायद्याची अंमलबजावणी ही तुम्हाला मला करावीच लागेल. अहो, आज जर एखादी स्त्री ही स्वतःच्या आईच्या गर्भात सुरक्षित राहू शकत नसेल तर ती या समाजात तरी कशी सुरक्षित राहील, असा भयंकर प्रश्न आज डोळ्यासमोर उभा राहतो. आजही एकविसाव्या शतकात मुलगा म्हणजे वंशाचा दिवा असे भुसकटलेले विचार आजही जिवंत आहेत. अशा विचारांचा गळा आवळण्यासाठी आणि या देशाची आन बान आणि शान राखण्यासाठी गरज आहे ती स्त्रियांचा सन्मान करण्याची.
अहो, मला तर ओरडून सांगावंसं वाटतं, स्त्री ही वंशाचा दिवाच काय हो, तर ती एक तेजस्वी तारा होऊ शकते. आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना हात देऊन माणुसकीची जात निभावू शकते. अहो, आज एक मुलगा शिकला ना तर तो फक्त एका पिढीचा उद्धार करू शकतो, पण आमची एक लेक शिकली ना तर ती एकवीस कुळांचा उद्धार करू शकते असं पुराणात सांगितलंय. मग तुम्ही म्हणाल, खरंच आज एवढी गरज आहे का स्त्रियांचा सन्मान करण्याची? हो हो, मी हजार वेळा सांगेन, आज गरज आहे स्त्रियांचा सन्मान करण्याची. कारण विज्ञानानं आम्हाला एकीकडे दुर्बिणीतून ग्रहण पाहणे शिकवलं.
परंतु त्याला मात्र उपस्थित राहायला लागते. आणि मित्र हो, शेत माझ्या शेतकरी बापाची ही उपासमार बघताच डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही, डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच म्हणते आणि म्हणूनच म्हणते मला शेतकरी व्हायचंय, मला शेतकरी व्हायचंय. घरात मुलीचं लग्न होतं, होतं नव्हतं तेवढं सगळं संपतं, म्हणून कर्ज काढतं. हाती आलेलं पीक सुद्धा पुरात वाहून जातं. माळावरचं गुडघ्या एवढं पीक वीज बिल थकीत झाल्यामुळे जळून जातं, कारण वीज बिलवाल्यांनी वीजच बंद केली. मग तुम्हीच सांगा, मी दाद कुणाला मागायची? आजपर्यंत कोणत्याच शेतकऱ्याला दाद मिळाली नाही. आणि म्हणूनच म्हणते, आम्ही जन्मलो या मातीसाठी, आम्ही जन्मलो या मातीसाठी, किती किती होती लगा माती, आम्ही जन्मलो या मातीसाठी, किती होती लगा माती, खपरांच्या दिव्यामध्ये पेटतील वाती, पेटतील वाती, दाण्या भरता कणसात येते हुशार पाखरे, भर हंगामात होई अम्मा पालखा भाकरे, पालखा भाकरे, पालखा भाकरे. संपूर्ण जगाला ज्याच्यावर आपले जीवन अवलंबून असते, ज्याच्यावर आपले जीवन अवलंबून असते. शेवटीचं तत्व एवढेच म्हणते, शेवटीचं तत्व एवढेच म्हणते, लाचार नाव मी इयत्ता सहावी अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव स्वातंत्र्य विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी. आपणासमोर विषय मांडते, मी शेतकरी होणार, मी शेतकरी होणार. महाराष्ट्रात महाराष्ट्रात महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदासाठी राजकीय तासन तास ब्रेकिंग न्यूज दाखवणाऱ्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाने जरा फिरवा तुमचे कॅमेरे त्या ऊसाच्या पाचोट्यात, हाड गोठणाऱ्या पाठीत ऊस तोडणाऱ्या आया बहिणींकडे. दाखवा या जगाला, दाखवा या जगाला या जगाच्या पोशिंद्याचे शोषण आणि काळ्या बाजारात विकले जाणारे राशन. दाखवा एकदा शेतकऱ्यांच्या पोरांच्या तुटलेल्या पाट्या, हरवलेली पुस्तके. घ्या नांगर आणि या शेतात शेतकऱ्याचं पाल्यामधलं जगणं दाखवा, रात्रंदिवस राबणं दाखवा, कोवळ्या हातातील कोयते दाखवा, लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्याचं सरण दाखवा, विहिरीचं तळ दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा आणि दाखवा शेतकऱ्याच्या ओझ्याने शेतकऱ्याच्या पाठीवरचे वळ आणि शेतकऱ्याच्या सोन्यासारख्या पिकाला मिळालेला मतीमोल भावही दाखवा. आणि मग माझा हा भारत देश.
कृषी प्रधान देश आहे असं म्हणून दाखवा, असं म्हणून दाखवा. ना बिडला ना बाटा ना बाटा ना टाटा, ना बिडला ना बाटा ना बाटा ना टाटा. खऱ्या अर्थाने शेतकरी हा समाजाचा बायोडेटा, समाजाचा बायोडेटा. मित्र हो, शेतकरी शे मित्र हो, शेतकरी मित्र हो, तुम्हाला जर कोणी असं विचारलं की तुला मोठं झाल्यावर काय बनायचे, कोण म्हणेल मला डॉक्टर बनायचे, कोण म्हणेल मला वकील बनायचे, कोण म्हणेल मला इंजिनियर बनायचे, तर कोण असं म्हणेल की मला पिक्चरमध्ये काम करायचे, परंतु कोणी असं म्हणणार नाही की मला शेतकरी व्हायचे. होय, शेतकरी बर का, भलं मोठं शिक्षण घेऊन कुणाला शेतात काम करायला आवडत असेल. अरे पण विसरू नका त्या शेतकऱ्याला जो शेतात राब राब राबतो आणि म्हणूनच आपण पोटभर अन्न खाऊ शकतो. शेतकरी शेतात राबलाच नाही तर आपण कसं खाणार अन्न? कसं होणार डॉक्टर, कसं होणार वकील? पटतंय ना माझं म्हणणं तुम्हाला? पटतंय ना माझं म्हणणं तुम्हाला? अहो, आज आपल्या तरुणांच्या ओठावर कोणते गीत आहे हो? ए आते के खंडा, मग शांताबाई, मग कचकच कांदा. मग तुम्ही सांगा, कसं कळणार त्या तरुणांना शेतकऱ्याच्या कष्टाची खरी किंमत, शेतकऱ्याच्या कष्टाची खरी किंमत? हिरव्या मळ्याचं सुख उराशी न बाळगता कावी कावींना पाषाण देगा देत विहिरी खोदायच्या. अश्रू भरले डोळ्यांनी बैलजोडीसोबत रानभर कष्ट उपसायचे. रानगुल काढून हिरव्या निसर्गाच्या कोपेने हतबल झालेला शेतकरी शेवटी काय म्हणतो? हे जिने असे आमचे बैलवाणी राबावे, हे जिने असे आमचे बैलवाणी राबावे, लागता भूक पोटाला मातीचे घास गिळावे, मातीचे घास गिळावे. कंठाला कोरड पडतात अश्रूंचे पाणी प्यावे, कंठाला.